हे ट्रेलर होतं, ट्रेलर. लिहून घ्या ज्याला कोणाला लिहिता येत आहे. दोन हजार पन्नास नंतर या महाडमध्ये परमनंट एकवीस, आता आहे त्या पाण्याच्या एकवीस फूट पाणी राहणार आहे. कळलं तुम्हाला? तुम्ही जिथं राहताय ना त्या ठिकाणी पंधरा मीटर पाणी राहणार आहे दोन हजार पन्नास ला. हे भविष्य आहे का? हे भविष्य नाही, हे विज्ञान आहे. आणि हे विज्ञान मी तुम्हाला सांगायला आलोय. मला त्या संचलन करणाऱ्या ताईंनी सांगितलं की पाशाजी, तुम्ही तुकडोजी महाराज त्यांनी कुठून ऐकले मला माहीत नाही, मी खरं तर जातीनं मुसलमान आहे, पण त्यांनी मला म्हणलं की तुकडोजीवर बोला. मी आयुष्य माझं तुकडोजीवर बोललोय, का तर मी जातीनं शेतकरी आहे. आणि शेतीच्या संदर्भामध्ये मी बघितलं आज दिवसभर, रात्री आलोय मी, रात्रीही तुमच्या शेतकऱ्याची कंडिशन काय बघितली. आज दिवसभर मी पिंपळ पिंपळ पिंपळवाडीपर्यंत गेलो होतो मी. म्हणलं मी आमदार साहेबाचं घर बघून यावं, म्हणजे मग कळतंय आपणाला. म्हणजे माझं घर आणि आमदार साहेबाचं घर सारखंच दिसलं म्हणून मला आनंद वाटला. आत्ताचं घर नाही, पिंपळवाडीचं. मा माझं गाव भरतशेठ कलमुगळी म्हणून आहे, ऐकलं का? माझा वाडा एक एकरचा आहे, परंतु मध्ये खोली एकच राहील ती माझी. त्याच्यामुळं आत्ता वे वेगळी गोष्ट आहे आणि तवाची वेगळी गोष्ट आहे. मी पिंपळवाडी बघून आलो आणि मला वाटलं की माझा सक्का भाऊ जर कोण असेल तर भरतशेठ गोगावले. त्या डोंगरात जन्मने, चार तास चलत येणे, चार तास चलत जाणे, आपलं नेतृत्व उभं करणे, चार बार निवडून येणे ही लहान गोष्ट नाही, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि एवढ्या मोठ्या गोष्टीतून हा माणूस तयार झालेला आहे. आणि म्हणून मला त्या ताईंनी सांगितलं, मग मला माझे जुने दिवस आठवले. खरं तर शेतकऱ्याचं बरं चाललं म्हणलं की मला रागच येतंय. शेती सोडली की देशमुख बरं चालतंय, ते देशमुख ते हा बरं चालतंय, ते आमदाराचे भाऊ आहेत, माझे आमदार देशमुखचे भाऊ आहेत. ज्यानं ज्यानं म्हटलं शेतीत बरं चाललं की माझं मला रागच येतोय, त्याचं काय करावं म्हणून. खरं तर या देशामध्ये शेतीचं अर्थशास्त्र जर कोण सांगितलं असेल तर संत तुकारामाने. संत तुकारामाने सांगितलं, बैलाच्या पाठीवर साखरेची गोणी आणि बैल कडब्याचा धनी.
आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं शेतीचं अर्थशास्त्र आम्हाला जर कोण, मी जर कुठे शिकला असेल तर त्या संताचं नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. एक मराठा समाजामध्ये जन्मलेलं पोरग राष्ट्रीय संत झालं आणि त्यांनी ग्रामगीता नावाचं पुस्तक लिहिले. आणि त्या पुस्तकामध्ये काय सांगितलं माहिती आहे का त्यांनी? त्या पुस्तकात सांगितले त्यांनी, पोशिंदा मनविशी जगाचा. शेतकरी म्हणजे कोण? पोशिंदा आहे, सगळ्या जगाला खाऊ घालणार आहे. तुकडोजी म्हणतात, पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट आणि ऐत खाऊच्या घरी वाहती दया दुधाचे लोट. तुकडोजी महाराज म्हणले, अरे तू सगळ्या जगाला खाऊ घालणार आहेस, तुझं पोट पाठीला चिटकलंय. आणि चेहरे बघा सगळ्या शेतकऱ्याचे, आत्ता मरतं का घंट्याला मरतं कळतच नाही. पोट पाठीला चिटकलंय आणि गालफडे बसले. आणि शहरामध्ये या एक शेठ दुसऱ्या शेठला भेटायला गेलं की त्याच्या हातात हात जायचे पहिले पोटाची टक्कर होऊ लागले. आणि म्हणून तुकडोजींनी सांगितलं काय, तुकडोजी महाराजांनी सांगितलं की पोशिंदा मनविशी जगाचा, तुझ्या पाठीला रे पोट आणि ऐत खाऊच्या घरी वाहती दया दुधाचे लोट. कष्ट करून महाल बांधिशी, तुला झोपडीही नाही निटकेशी, स्वातंत्र्यामध्ये तूडी घेशी, मजा भोगतशी इतरची. सगळ्यांनी मजा केलं, पण शेतीचं अवघड झालंय. आणि मग आता त्या शेतकऱ्याचं काय करायचं ते ठरवायसाठी तुमचं नशीब चांगलं की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि आपले एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री या तिघांनी मिळून ग्रामीण भागामध्ये काहीतरी दोन पैसे अधिक आणण्यासाठी जे मंत्रालय आहे रोजगार हमी योजनेचं, त्या मंत्रालयाचं मंत्री तुमच्या शेटला केलेलं आहे. मी तुमच्या इथं का आलोय त्याचं कारण मी हे तुम्हाला समजून सांगायला आलोय. आणि मग आता जर समजा तुमच्या इथली शेती आहे, तुमचे भात खाचरं बघून आले मी, वर्षातून एकच पीक आणि ती बी भाताचं, डोक्या एवढं पोतं नेलं दोन हजार रुपये येतात आणि हॉटेलमध्ये बिर्याणी खाल्लं तर पाचशे रुपयाला एवढी येते. आणि मग तुकडोजी महाराजांनी ह्याला सांगितलं, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. म्हणजे कच्चा माल म्हणजे शेतीमाल हे मातीच्या भावानं विकताना हेच माल पुन्हा चौपटीनं घ्यायला मिळत होते. असं जोपर्यंत होईल तोपर्यंत शेतकऱ्याचं काही भलं नाही, अशी सिच्युएशन आतापर्यंतची. पण आता सिच्युएशन अत्यंत बदललेली आहे. आता काय झालं तुम्हाला सांगतो ऐका. आता काय झालं नीट ऐका. दोन हजार पन्नास, पुन्हा पुन्हा सांगतो मी, दोन हजार पन्नास मध्ये ए मागे कोण रे? हा, ते गप्पा मारत बसले. तर दोन हजार पन्नास मध्ये काय होणार आहे का? दोन हजार पन्नास नंतर पृथ्वीवर, कान खोलून ऐका, दोन हजार पन्नास नंतर पृथ्वी तलावर एक नाक, दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय अशी आकृती दिसणार नाही. किती दिवस राहिलेत? अरे आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार पन्नास ला होणार आहे हे. हे पंचवीस वर्षात होणार आहे. आणि मी सांगतोय कोण माहितीये तुम्हाला? मी काय ऐऱ्या गैऱ्या माणूस नाही. मी महाराष्ट्राच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आहे दुसऱ्यांदा. मला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे. तुम्ही जे शेतमाल पिकवताय ना, त्याला भाव किती मिळाला पाहिजे हे ठरवायचं गेल्या दहा वर्षापासून मी प्रमुख आहे. नंबर एक, याच्यामध्ये बदल करायचंय. यासाठी नरेंद्र मोदीला वाटलं की याच्यात बदल करायचंय. भारतातल्या फक्त सातच लोकांची कमिटी नरेंद्र मोदी साहेबांनी नेमली. त्या सात मध्ये मी पण आहे. म्हणजे महाराष्ट्रातली मी आहे, देशातली मी आहे. हे दोन तर झलक आहे. तिसरे तुमच्या शिर्के साहेबाला माझे पदच वाचता आले नाहीत, लय पद आहेत माझे. मी आता ते सगळे सांगत बसणार नाही. मी दोन पद का सांगितले तुम्हाला? मी तुम्हाला आणखीन एक दोन पद सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी बोलतोय याचं गांभीर्यानं घ्यायचं का नाही. मी बोर्ड ऑफ ट्रेड नावाची एक संस्था आहे. जगातलं माल भारतात काय येतं आणि भारतातलं माल जगात काय जातं, याला कॉमर्स मिनिस्ट्रीची बोर्ड नावाची एक संस्था आहे, त्याच्या मी गव्हर्निंग काउन्सिलचा मेंबर आहे. जगभरामध्ये प्रत्येक वस्तूचं स्टँडर्ड ठरतं. ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स नावाची एक समिती आहे भारत सरकारची, त्या संस्थेचा मी गव्हर्निंग काउन्सिलचा सदस्य आहे. एम एस एम ईचं मी गव्हर्निंग काउन्सिलचं सदस्य आहे. मी बांबू प्लांटेशनचं गव्हर्निंग काउन्सिलचं सदस्य आहे. बांबू प्रमोशन मी गव्हर्निंग काउन्सिल सदस्य आहे. महाराष्ट्र बांबू बोर्ड मी गव्हर्निंग काउन्सिल सदस्य आहे. म्हणजे मी पद सांगत बसलो तर रातभर सांगू शकतो. हे कशासाठी सांगलेलं तुम्हाला? म्हणजे मी जे बोलतोय ह्याला केंद्र आणि राज्य सरकारने शिक्का मारलेला आहे माझ्या बोलण्याला, म्हणून एवढ्या मोठ्या पदावर मला बसवलेलं आहे. आणि मग मी तुम्हाला आता जी माहिती सांगणार आहे ती माहिती कसली आहे? मी जी माहिती सांगणार आहे ही माहिती I P C C, जरा समोरच्या माणसाला समजो का ना समजो, पण स्टेजवाल्यानो, स्टेजवरच्यानो, तुम्हाला मला समजून सांगायचंय, Inter Governmental Panel on Climate Change नावाची एक संस्था आहे ज्याचं नाव I P C C आहे. ही संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून कार्यरत आहे. किती देश याच्यात कामात आहेत? एकशे अठ्ठ्याण्णव देश. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अकराशे शास्त्रज्ञ, दोन हजार पंधराला चार हजार पानाचा रिपोर्ट यांनी प्रसिद्ध केला आणि त्यांनी सांगितलं की आता पृथ्वीवर माणसाचं राहणं अशक्य तयार झालेलं आहे. आणि कारण काय सांगितलं? कारण सांगितलं डिझेल जळल्यामुळं, पेट्रोल जळल्यामुळं आणि दगडी कोळसा जळाल्यामुळं आता आपण राहू शकत नाही. सुरुवात कधी कधी झाली? सुरुवात झाली सतराशे पन्नास ला ग्लासगो मध्ये जगातलं पहिलं इंजिन सुरू झालं. ज्या दिवशी जगात पहिलं इंजिन सुरू झालं त्या दिवशी हवेत कार्बनचं प्रमाण होतं दोनशे ऐंशी पीपीएम. किती पाहिजे? तीनशे पन्नास पीपीएम. झालंय किती? चारशे पन्नास पीपीएम. आपलं अस्तित्व कधी संपणार आहे? चारशे पन्नासला. चारशे पन्नास कधी होणार आहे? दोन हजार पन्नासला. हे ज्यांना कुणाला खोटं वाटतं त्यांनी खोटं आहे म्हणून सांगा, मी नाही, सगळं जग आता बोलू लागलंय. आणि ज्यांना कुणाला खोटं वाटतं त्यांच्यासाठी एक मी पुरावा देणार आहे. दोन हजार पंधराला पॅरिसमध्ये जगातल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी एकत्र येऊन सांगितलं की माझ्या लहानपणी शंभर दिवस पाऊस पडत होतं. इथं देशमुख साहेब, मी लहान असताना म्हणजे माझ्या वयाचे तुम्ही दिसला मला, आपल्या लहानपणी शंभर दिवस पाऊस पडत होत. पाऊस नक्षत्रावर पडत होत. आमच्या मराठवाड्यात काय नक्षत्र होते माहितीये का? पडला उतरा भात खैना कुत्रा, पडला मगा ढगाकड बघा, पडला हस्त शेतकरी झाला मस्त, पडल्या स्वाई साथी पिकतील माणिक मोती, पडल्या चित्ती पडतील भित्ती, आला पोळा आणि पाऊस झाला भोळा. असं होतं का? नक्षत्र होते का तुमच्याकडं? आता आहेत का? आता नाहीत. आता नक्षत्र दोन, एक ढगफुटी नाहीतर बॉम्बला.
दुष्काळ नाहीतर ढगफुटी याच्याशिवाय आता नक्षत्र राहिलेलं नाही. आणि मग I P C सीनं दोन हजार पंधराला सांगितलं शंभर दिवस येणारा पाऊस आता बावन्न तासात येऊन जाणार आहे. ज्या दिवशी बावन्न तासात येऊन जाणार आहे असं स्टेटमेंट आलं त्या दिव-, त्यावेळेस जगातले काही तथाकथित बुद्धिवादी म्हणले अरे हे भीती दाखवला आलेत. दोन हजार तीसच्या नंतरची भविष्यवाणी I P C सीने केली होती. पण तुम्ही सगळ्या स्टेजवरच्यानो या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये दुबईला पाऊस पडलं. दुबईचं वार्षिक पर्जन्यमान किती आहे? दुबईचं वार्षिक पर्जन्यमान सत्तर मिलीमीटर आहे. एका दिवशी पाऊस किती पडलं? एकशे सत्तर मिलीमीटर. म्हणजे अडीच वर्षात पडणारं पाऊस एका रात्रीत दुबईला पडलं. मग दुबईचं नाव बदललं, दुबईचं झालं दुबई.